नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. तर आज मार्केटमध्ये गेलेली तर कोळंबी छान होती ताजी, तर कोळंबी घेऊन आले. तर आज आपण कोळंबी तवा फ्राय बनवणार आहोत. एक साधी सिंपल आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया. ही कोळंबी आहे, व्यवस्थित साफ करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे.
हं. अच्छा.
हां, आणि फोडणीसाठी कांदा, एक मीडियम दोन कांदे कापलेले आहेत छोटे, आणि दोन टॅमॅटो आहेत, ते पण बारीक कापून घेतलेले आहेत बघा.
ओके. हं, हं. अच्छा. ओके.
कांदाही बारीक आहे, एकदम बारीक असा कापून घेतला ना की कांदा लवकर असा बारीक होतो आणि म्हणजे शिजला लवकर जातो.
हां. अच्छा.
हे कोथिंबीर आहे, मीठ आहे एक चम्मच, अर्धा चम्मच हळद पावडर आहे, गरम मसाला आहे, गडशीबंधू गरम मसाला आहे, आणि आपला गडशीबंधू मसाला आहे एक चम्मच, आणि दोन कोकम.
हं. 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 अच्छा. ओके.
आणि हे फोडणीसाठी आहे, आणि हे वाटण आहे.
हं.
हे थोडं आलं घेतलेलं आहे आणि हे लसूण घेतलेले आहेत आणि हे मिरच्या घेतलेल्या आहेत.
हं, हं. अच्छा. ओके.
हे साधारण वाटण करायचं आहे याचं. पहिलं आपण वाटण करून घेऊया, त्याच्यानंतर आपण फोडणीची तयारी करूया.
हं. बरं.
आपण आता लसूण टाकले, तर लसूण वाटून घेऊया.
हं. एक खलबत्ता आहे.
एक खलबत्त्याची चव पण येते.
हं. खलबत्ता पाट्यावर वाटलेलं जे वाटण असतं ना, त्याची चव पण थोडी वेगळी असते.
हो हो, नेहमीच आपण मिक्सरला खातोच ना, तर कधी कधी थोडंसं वेगळं करून बघावं म्हणून एक खलबत्त्यात वाटून घेते.
हो.
आणि एकदम बारीक नाही वाटणार आहे, थोडं जाडसरच वाटणार आहे.
हं. अच्छा.
आता हे आलं टाकते. हे खलबत्त्यात वाटायला काय जास्त टाईम जात नाही.
हं, हं.
मिक्सरला लावतो जरा दोन तीन मिनटात मिक्सर लावतो, ह्याच्यात पाच मिनटं जातात, पण खायला थोडं चविष्ट लागते.
हो.
तर मिरच्या वाटताना कसं थोडं हलू वाटायच्या, कारण कसं उडण्याची शक्यता असते ना, म्हणून जरा मिरच्या तेवढ्या आरामात वाटायच्या, नाहीतर डो डोळ्यात वगैरे उडण्याची जरा शक्यता असते, म्हणून थोडे तुकडे करून घ्यायचे.
हो.
अख्खी मिरची नाही कधी ठेवायची. तुकडे केल्याने काय होतं, लवकर वाटल्या पण जाते आणि उडण्याची पण शक्यता नसते. एक पाच मिनटात आहे ना हे आपलं वाटण वाटून झालेलं आहे बघा. आणि आपण एकदम जाडसरच वाटलं आहे, असं काय बारीक नाही केलेलं आहे एकदम, कारण आपल्याला कोळंबी तवा फ्राय करायचा आहे ना, तर कोलंबीमध्ये थोडं जाडसर असेल ना तर खायलाही छान लागते.
हं.
हे बघा, हे आपलं वाटण तयार आहे.
अच्छा.
हा आपला तवा एक गरम करायला ठेवलेला आहे. तर आहे ना त्याच्यात आपण एक आवडीनुसार तेल टाकतोय. एक मी चार चम्मच तेल टाकते. तुम्हाला जर जास्त लागत असेल तर जास्त टाकू शकता, कमी तुम्ही तेल खात असाल तर कमी टाकू शकता.
अच्छा.
आता आहे ना तेलामध्ये आहे ना हे आलं लसूण आणि त्याचं वाटण केलंय ना ते आपण तेलामध्ये टाकतोय.
हं. हं. अच्छा.
हे तेलामध्ये एकदम चांगलं फ्राय पण झालंय. आपल्याला करपवायचं आहे ना याला, थोडंसं हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे.
अच्छा.
तर आता आहे ना ह्याच्यात मी कांदा टाकते.
ओके.
गॅस आहे ना मीडियम आहे, एकदम स्लो पण नाही आहे किंवा फास्ट पण नाही आहे, मीडियम गॅस ठेवलेला आहे.
हं. अच्छा.
एक कांदा पण आहे ना एक पाच मिनटं आहे ना व्यवस्थित असा मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचा.
हं. अच्छा.
एक बघा एक दोन तीन मिनटं झालेत,
हं.
पाच मिनटं चांगला फ्राय होऊ द्यायचा. दोन तीन मिनिटांनी मी कढीपत्ता पण त्याच्यात ॲड करते
हां. अच्छा.
आणि मीठ ॲड करते.
बरं.
आता आपण आहे ना ह्याच्यात टॅमॅटो टाकतोय.
हं. ओके.
टॅमॅटोमध्ये ना थोडी कोथिंबीर पण टाकते. कोथिंबीर कधी फोडणीला टाकून बघा, खूप छान लागते असं.
हं.
आता आहे ना ह्याच्यात आपण मसाले ॲड करूया.
अच्छा.
हा गडशीबंधू मसाला टाकलेला आहे,
हं.
गरम मसाला आहे
हं.
आणि हळद पावडर.
अच्छा.
आता हे मसाले एक एक दोन मिनटं आहेत ना हे मसाले आहेत ना परतून घ्यायचे.
हं. ओके.
बघा चांगले मिक्स झाले ना की आपण ह्याच्यात कोलंबी टाकणार आहोत.
ओके.
कोळंबी आहे ना मीडियम घेतलेली आहे.
हां.
कोळंबी जाडीही नाही आहे आणि बारीकही नाही आहे, मीडियम कोळंबी आहे.
अच्छा. ओके.
कारण ही तव्यावर आहे ना लगेच शिजल्या जाते.
हं.
त्यात पाणी थोडंही टाकायचं नाही आहे, कारण कोळंबीला कसं स्वतःचं पाणी असतं, त्याच्यामुळे ह्याच्यात पाणी नाही टाकायचं.
अच्छा. हं, हं, हं.
आणि झाकणही आपल्याला ठेवायचं नाही याच्यावर, आपल्याला नुसती अशी परतूनच घ्यायची.
ओके.
एक दहा मिनटं आपल्याला परतून घ्यायची आहे कोळंबी. दहा मिनटात कोळंबी व्यवस्थित शिजल्या जाते.
ओके.
हे बघ कोळंबी टाकले. तर आता ही दोन कोकम घेतलेली ना आपण, त्याचे ना असे तुकडे करून करून टाकते.
हं. हां. ओके. मच्छीमध्ये कसं कोकम असेल ना, ते चव भारी लागते.
हो, शक्यतो आम्ही कोकमच जास्त वापरतो, कारण कोकम आमचे गावावरून आई पाठवते कोकम, म्हणून आम्ही कोकमच वापरतो.
हो.
आणि ही अशी ढवळत राहायची, एक एक दोन दोन मिनिटांनी अशी ढवळत राहायची कोळंबी. हे बघा कोळंबीला पाणी सुटत राहिलं आहे, पण मी थोडंही पाणी टाकलेलं नाही, पण तिला स्वतःचं पाणी असतं ना, त्या पाण्यातच ती शिजून जाते कोळंबी.
हं. अच्छा.
गॅस आहे ना एकदम असा मीडियम ठेवायचा, स्लो नाही ठेवायचा, कारण कोळंबी जास्त पाणी असतं ना, तर ते कोळंबी म्हणजे पाणी जरा लवकर सुकल्या जाते असं.
ओके. हं.
हे बघा एक एक दोन दोन मिनिटांनी आहे ना थोडी अशी परतत राहायची.
हं.
दहा मिनटं शिजू द्यायची, पण दोन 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 मिनिटांनी जरा परतल्याने काय होतं, खाली लागतही नाही आणि जरा मिक्स पण व्यवस्थित होते.
हां. हो.
काय कोळंबीचे तुकडेही होत नाही मिक्स केल्याने किंवा काय नाही.
हां.
एक दहा मिनटं झालेली आहेत बघा, आपला कोळंबी तवा फ्राय तयार झालेला आहे बघा. एकदम भारी झाले बघा, एकदम सुक्कं आणि मस्त.
हो. कलर पण छान आलाय बघा.
हो हो हो
आणि खायला खूप टेस्टी लागते ॲक्चुअली.
हो हो भाकरी किंवा चपातीबरोबर ना खूपच छान लागते हे बघा. तर आता मी गॅस बंद करते आणि हे आपण काढून घेऊया.
हं. ओके.
गॅस बंद झालेला आहे, आता काढून घेते. एक जास्त टाईम लागत नाही, दहा मिनिटाचं काम आहे. सॉरी, पूर्ण तयारी करायला एक वीस मिनटं.
हो.
आता थोडीशी कोथिंबीर टाकली की खायला तयार कोळंबी तवा फ्राय.
हं.
अशा प्रकारे कोळंबी तवा फ्राय तयार आहे. तर तुम्ही बनवून बघा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा कसं झालं आहे ते. धन्यवाद.